नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासन वन विभाग महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट यांच्या अंतर्गत घेण्यात आलेली वनरक्षक भरती परीक्षा यासाठी नागपूर विभाग वनरक्षक भरतीबाबत जे पद वाटप आहे आणि निवड यादी याबद्दल महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. याबद्दलची विस्तारित माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, प्रादेशिक निवड समिती नागपूर वनवृत्त नागपूर यांच्या अंतर्गत वनरक्षक गट क पद भरती प्रक्रिया 2023 अंतर्गत निवड झालेल्या उमेदवारांकरता विभाग वाटपाबाबत जाहीर सूचना जारी करण्यात आलेली आहे. यानुसार नागपूर वनवृत्तातील वनरक्षक गट क पदाच्या भरती प्रक्रियेत प्रवर्गनिहाय निवड सूची प्रतीक्षा सूचीसह 15 मार्च 2024 रोजी वन विभागाच्या mahaforest.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर निवड सूचीतील 277 उमेदवारांची चालण्याची चाचणी महिला 16 किलोमीटर आणि पुरुष 25 किलोमीटर दिनांक 20 मार्च 2024 रोजी घेण्यात आली होती. यामध्ये 277 पैकी 2 उमेदवार हे चालण्याच्या चाचणीमध्ये गैरहजर होते, तर उर्वरित 275 उमेदवारांनी चालण्याची चाचणी यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे. यानंतर चालण्याची चाचणी यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या 275 उमेदवारांना वनरक्षक पदावर नियुक्ती देण्याबाबत विभागावर वाटप करण्यात येत असून वन विभाग निहाय उमेदवारांचे वाटपाबाबतची यादी सोबत वन विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तरी उमेदवारांनी याबाबत नोंद घ्यावी व पुढील प्रक्रियेबाबत संबंधित वन विभागाशी संपर्क साधावा. यानुसार पाहू शकता, जी यादी देण्यात आलेली आहे या यादीमध्ये वनरक्षक उपवन संरक्षक नागपूर वन विभाग Nagpur, Nagpur circle forest guard group C recruitment 2023 कार्यालयाचा पत्ता देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मेल ID आहे, पाहू शकता मेरिट लिस्ट आहे, मेरिट लिस्टनुसार नंबर आहे, त्याच्यानंतर उमेदवाराचं नाव आहे, जेंडर, टोटल मार्क्स आणि सिलेक्शन कॅटेगरी आहे. सिलेक्शन कॅटेगरीची डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. अशी जी निवड यादी आहे यांची पद वाटपाबाबत जी पुढची जी प्रोसेस आहे यासाठी जे कार्यालय आहे ते कार्यालयाशी संपर्क साधणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने जी यादी आहे ते चेक केली जाऊ शकते. 275 उमेदवारांसाठी डिटेलमध्ये यादी जाहीर करण्यात आलेली आहे. ज्या उमेदवारांनी जे 275 उमेदवार होते त्यांचे जे सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी चेक करणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने नागपूर वनरक्षक गट क भरती 2023साठी जी भरती प्रक्रिया झालेली या निवड झालेल्या उमेदवारांकरता विभाग वाटपाबाबत सूचना जाहीर करण्यात आलेली आहे. त्यासाठी त्यांनी संबंधित कार्यालयाशी संपर्क साधणं आवश्यक आहे, ज्यांचं नाव या लिस्टमध्ये यादीमध्ये जाहीर आहे. अशा पद्धतीने डिटेलमध्ये माहिती चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर वनरक्षक भरती प्रक्रिया किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या भरती प्रक्रियेसंदर्भात पुढच्या अपडेट्स वेळोवेळी मिळवण्यासाठी आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.